जय भीम माझ्या सर्व दादांना, ताईंना, सर्व माझ्या भीमसैनिकांना. तर माझं नवीनच चॅनल आहे सुनंदा ऑफिशियल. तर सर्वांनी मला नक्की सपोर्ट करा आणि मी तुमच्यासमोर आता भीमा रमाई गीत गात आहे. तर नक्की ऐका आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काही चूक भूल जर झाली तर माफ करा, कारण माझं हे पहिलंच गाणं आहे. तर चला आता मी तुम्हाला माझं गाणं ऐकवते. नांदन नांदन ओ तर माझं नांदन, अहो नांदन नांदन ओ तर माझं नांदन, अहो नांदन नांदन ओ तर माझं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धनी असता मुलखा तेरी, धनी असता मुलखा तेरी, पार पाडी कर्तव्य सारी. धनी असता मुलखा तेरी, पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदन असर माझं नांदन, पाणी श्रमान शेंदन असर माझं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधन आसर माझं नांदन, अहो कंबर कसून बांधन आसर माझं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. कन्या शिजून सांजेला नटवी, कन्या शिजून सांजेला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोर उठवी. कन्या शिजून सांजेला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोर उठवी. कोंड्या मांड्याचं रांधण आसर माझं नांदन, कोंड्या मांड्याचं रांधण आसर माझं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. होती कष्टाचं जीवन जगत, होती कष्टाचं जीवन जगत, सुख प्रकाश भावी बघत. होती कष्टाचं जीवन जगत, सुख प्रकाश भावी बघत. नाव अंतरी गोंदन आसरमाच नांदन. नाव अंतरी गोंदन न आसरमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. आहो नांदन नांदन हो तर माझं नांदन. आहो नांदन नांदन हो तर माझं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. जय भीम सर्वांना. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.